दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मॅक्स लाईफ इन्शुरन्सच्या नावाखाली लाखो रुपयांची फसवणूक करणाऱ्या आरोपीला Nashik ग्रामीण सायबर पोलिसांनी केवळ 15 दिवसात उत्तर प्रदेशमधील गाझियाबाद येथून अटक केली आहे. सायबर police स्टेशन Nashik ग्रामीण येथे गुन्हा क्रमांक 2/2025 भारतीय दंडविधान कलम 318(4), 319 3(5) तसेच माहिती तंत्रज्ञान कायदा 2000चे कलम 66 ड अंतर्गत हा गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी तक्रारदार दिलीप सुखदेव जानराव, राहणार येवला, जिल्हा Nashik यांच्याशी एका अनोळखी व्यक्तीने मोबाईलवरून संपर्क साधून वैधता संपलेल्या पॉलिसीचे पैसे मिळवून देण्याच्या बहाण्याने विश्वास संपादन केला. त्यानंतर वेळोवेळी पॉलिसी प्रक्रिया, टॅक्स भरपाई यांसारख्या कारणांखाली तक्रारदारांकडून एकूण 33,39,418 रुपये उकळण्यात आले. 24 जून रोजी तक्रारदाराने सायबर police स्टेशन Nashik ग्रामीण येथे संपर्क साधून तक्रार दाखल केली. या तक्रारीची गंभीर दखल घेत police अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या आदेशानुसार व अपर police अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली तपासाला गती देण्यात आली. सायबर police निरीक्षक नागेश मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली police उपनिरीक्षक दिगंबर थोरात, police हवालदार प्रमोद जाधव, police आमदार परीक्षित निकम, police शिपाई खालकर यांनी तांत्रिक माहितीच्या आधारे लोणी, गाझियाबाद, उत्तर प्रदेश येथे शोध मोहीम राबवून आरोपी मोहम्मद अफ्ताब दिलशाद मोहम्मद याला अटक केली आहे. या संपूर्ण प्रकाराबाबत झालेल्या पत्रकार परिषदेत SP Balasaheb Patil यांनी अधिक माहिती दिली आहे.
येवला शहरच्या हद्दीमध्ये राहणारे एका इसमांचं या बाबतीमध्ये टॅक्स भरण्याच्या बहाण्याने वेगवेगळ्या सायबरच्या ह्याच्यावर लिंक पाठवून त्याला टॅक्स भरण्याच्या बहाण्याने वेगवेगळे अकाउंट्स उपलब्ध करून देण्यात आले आणि आपल्या अकाउंटवर डायव्हर्ट करून त्यांच्याकडून साधारणतः 33,39,000 रुपयाचा मुद्देमाल हा या बाबतीमध्ये पैसे त्याचे अपहरण करण्यात आलेले होते. याच्यामध्ये हा जो गुन्हा आहे तो सायबर सेलकडे वर्क केल्यानंतर तात्काळ ॲक्शन झाल्यामुळे 6 लाख रुपये तात्काळ फ्रीज करता आले. उर्वरित रक्कम बाबतीमध्ये गाझियाबादचा एक आरोपी याच्यामध्ये निष्पन्न झाला. त्या गाझियाबादवरून त्याला अटक करण्यात आलेली आहे. त्याच्याकडून अधिकचा मुद्देमाल, अधिकचे रक्कम जे आहे त्याच्या वेगवेगळ्या अकाउंटमध्ये कोणकोणत्या अकाउंटमध्ये फिरवली गेली आणि त्या मनी ट्रेल पूर्ण निघाल्यानंतर यामध्ये अधिकचे आरोपी निष्पन्न होतील आणि उर्वरित रक्कम सुद्धा हस्तगत करण्यामध्ये यश निश्चित होईल. सायबर संदर्भातील गुन्हेगारीमध्ये जे सामान्य प्रक्रिया दिसते आहे की ते लिंक पाठवून एखाद्या टॅक्स भरणाऱ्या व्यक्तीला किंवा रीतसर शासनाच्या ज्या योजना आहेत त्या योजनेमध्ये पैसे भरताना किंवा इतर फी भरताना वेगवेगळ्या त्या हे पाठवून, आपले लिंक पाठवून त्याच्यावर ती लिंक ओपन करण्यासाठी बाध्य करतात आणि त्याच्या माध्यमातून त्यांचे पूर्ण अकाउंटवरचे पैसे हे शिफ्ट करण्यासाठी, की त्यांना वाटतं की आपण ऑथेंटिक अकाउंटला आपले टॅक्स भरतो आहोत किंवा आपले जे फी भरतो आहोत, परंतु ते अकाउंट जे आहेत ते पूर्णतः मूल अकाउंट असतात आणि अशा स्वरूपाच्या लोकांकडून तात्पुरत्या काढलेल्या अकाउंटवर हे पैसे डायव्हर्ट करून मुख्य अकाउंटवर त्यांना तिथून पैसे विड्रॉ केले जातात. आता गाझियाबादवरून एक आरोपी पकडलेला आहे. काही आरोपीची नावं निष्पन्न होत आहेत. पुढच्या तपासामध्ये निश्चितपणे ते अटक होतील.
अटक करण्यात आलेल्या आरोपीकडून इतर फसवणूक प्रकरणांशी संबंधित पुरावेही मिळाले असून सध्या गुन्ह्याचा सखोल तपास सुरू आहे. या फसवणुकीपैकी 6,00,281 रुपये दोन बँक खात्यांमध्ये गोठवण्यात सायबर पोलिसांना यश आलंय. ही रक्कम परत मिळवण्यासाठी कायदेशीर कारवाई सुरू आहे. ही कारवाई सायबर police स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी तसेच police हवालदार हेमंत गिलबिले, police नामदार प्रदीप बहिरम आणि तांत्रिक विश्लेषण विभागाच्या टीमने संयुक्तपणे पार पाडली आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.